आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रक्षाबंधनाचं खूप विशेष असं महत्व आहे. सध्याच्या रूढी परंपरेनुसार बहीण भावाला राखी बांधत असते, परंतु पूर्व परंपरागत आपला इतिहास जर आपण पाहिला तर राखी कुणाला बांधत असतात? तर आपल्यापेक्षा बलशाली जो आहे, आपल्यापेक्षा सामर्थ्यशाली जो आहे, त्याला आपण राखी बांधून आपल्या संरक्षणार्थ त्या व्यक्तीला कटिबद्ध करण्यासाठी रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो.
श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीने रक्षाबंधनाचा सण साजरा करत आपल्या प्रशालेतील गुरुजनांना आणि प्रशालेतील वृक्षांना राखी बांधत रक्षाबंधनाचा उत्सव हा साजरा केला.
की राखी पौर्णिमा हा सण नाही, तो एक पर्व आहे. एकतेचं, समतेचं ते एक प्रतिष्ठा बंधन म्हणजे रक्षा करणं यासाठी दिलेलं ते एक प्रकारचं कटिबद्ध असं बंधन आहे, म्हणून त्याला आपण रक्षाबंधन असं म्हणतो. सर गांजापूरकर सरांना देखील या ठिकाणी राखी बांधू शकतात. मग गांजापूरकर सरांवर ही जबाबदारी येते की त्यांनी कुलकर्णी सरांचं काय करावं? रक्षण करावं.
एका अनोख्या पद्धतीने प्रशालेमध्ये रक्षाबंधनाचा उत्सव साजरा होत प्रशालेतील इयत्ता 8वी क, 8वी ड आणि इयत्ता 7वी ब च्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रशालेतील पदाधिकारी आणि प्रशालेतील सर्व गुरुजनांना राख्या बांधत गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. एका अनोख्या पद्धतीने प्रशालेमध्ये असा हा रक्षाबंधनाचा उत्सव हा साजरा झाला. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी गुरुजनांना राख्या बांधत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा ओसंडून वाहत होता. श्रावण पौर्णिमा, ज्यास राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते, भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा उत्सव, अतिशय महत्त्वाचा पर्व, ज्या पर्वातून, ज्या उत्सवातून परस्पर स्नेह, परस्पर प्रेम वृद्धिंगत होत सामाजिक एकता आणि भावनात्मक एकात्मतेची भावना ही वृद्धिंगत होत जाते. अशा प्रकारच्या उत्सवातून, उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या बालमनावर एकतेचे, भावनात्मक ऐक्याचे संस्कार याच उत्सवातून कोरले जातात. पर्यावरण, वृक्ष व्यापक स्वरूपामध्ये मानवजातीचे संरक्षण करत असतात आणि या व्यापक दृष्टिकोनातून वृक्षांचं संवर्धन, जतन करण्याहेतू प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वृक्षास राखी बांधण्याचा संकल्प केला. प्रशालेतील इयत्ता 8वी डची विद्यार्थिनी कुमारी मुग्धा करवा हिने अतिशय सुंदर आणि वृक्षासाठी एक राखी तयार केली. मित्रांनो, आपले सण उत्सव साजरे करत असताना पर्यावरणास कुठली हानी न होता पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन कशा प्रकारे व्हावे असे संस्कार हे बालवयातच विद्यार्थ्यांच्या मनावर कोरणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. या प्रसंगी प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी कुमारी अनुजा पांचाळ, कुमारी मोगरे सायली या भावी डॉक्टर देखील प्रशालेमध्ये या प्रसंगी उपस्थित होत्या. प्रशालेतील इतर विद्यार्थ्यांना या दोन विद्यार्थिनी दिशादर्शक आणि मार्गदर्शक ठरल्या.
परस्पर सहकार्य, सेवा, परोपकाराची भावना या प्रकारचे अनेक गुण आपण वृक्षांकडून घ्यावेत आणि याच प्रकारचे गुण विद्यार्थ्यांच्या बालमनावर कोरण्यासाठीच प्रशालेमध्ये साजरे होत असणारे असे विविध प्रकारचे उपक्रम. आमच्या प्रशालेत होत असणारे हे विविध उपक्रम आपणास आवडत असल्यास लाईक नक्कीच करा. कसे वाटतात कमेंट देखील करा. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री घोगरे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीयुत गांजापूरकर सर, डॉक्टर यशवंत कुलकर्णी सर, क्रीडा विभाग प्रमुख श्री ढोके सर, प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक कुंडीकर सर, मलवडे सर, प्रशालेतील सर्व सहकारी बंधू भगिनींची या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. आजचा रक्षाबंधनाचा उत्सव हा प्रशालेमध्ये अतिशय उत्साहामध्ये पार पडला. पुन्हा भेटूयात शाळेच्या नवीन यशदायी वाटचालीसह. तोपर्यंत धन्यवाद.